नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपणा सर्वांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, द्राक्षबागा आपण छाटण्या करायला लागलो. 1 ऑक्टोबरपासून आपण बऱ्यापैकी बागांच्या छाटण्या केल्या, परंतु अत्यंत लहान साईजचे बंच आपल्याला मिळायला लागले, गोळीघड मिळायला लागले. ह्याच विषयावर मी आपणाशी सविस्तरपणानं संवाद साधण्याचा प्रयत्न करतो आहे. मी काल आपणाशी संवाद साधला की प्लॅनोफिक्स ह्या संदर्भात. बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण नेमक्या स्थिती बागायतदारांना समजणं गरजेचं आहे. त्या जर समजल्या नाही तर मग ही अशी परिस्थिती निर्माण होते. दुसरी गोष्ट सांगतो, मला आनंद आहे की ज्या बागायतदारांनी गेल्या वर्षी आपल्याकडे ट्रेनिंग घेतलं, प्रशिक्षण घेतलं आणि ज्याने आपला माती पाणी पानदेठ परीक्षण करून काम करण्याचा प्रयत्न केला, खरोखर त्यांना सुंदर माल आहेत, चांगले माल आहेत. आणि यंदा द्राक्ष बागायतदारांना ज्याच्याकडे द्राक्ष आहेत त्यांना सोन्याचे दिवस आहेत, कारण थोडी जरी माला असलं तरी सांभाळा, कारण द्राक्षाचं उत्पादन यंदा खूप कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही आपल्याला चांगले मिळतील. ह्यासाठी माझी विनंती आहे की जास्तीत जास्त संवाद आपला बागायतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईकही करा. बागायतदार बंधूंनो, बागा आपण छाटल्या 8, 9, 10, 11, 12, 13, 14, शेवट 15 ह्या दिवसापर्यंत आपण त्या गोळीघडावर काम करण्याचा प्रयत्न केला. मी त्यावेळी सांगत होतो की गोळीघडाला औषध नाही. कितीतरी आपण वेगवेगळ्या प्रकारचे बायोस्टिम्युलंट मारण्याचा प्रयत्न करतोय, कितीतरी आपण वेगवेगळ्या पद्धतीचे बाजारातले औषध आणतो, येणे केने प्रकारे आपली ती धडपड आहे की बाग आपली वाचावी हा त्यातला उद्देश आहे. कारण वर्षातले एक पीक आहे, तेच जर आपल्या अडचणीत गेलं तर आपली वर्षाची आपली आर्थिक कमाई थांबू शकते. अशासाठी आपण जे सांगेल ते करण्याचा प्रयत्न करतोय. त्या सूक्ष्मघड निर्मितीच्या काळात सुद्धा आपलीच अशीच अवस्था झाली. सूक्ष्मघड निर्मिती होत्या का नाही, सूक्ष्मघड निर्मिती होत्या का नाही म्हणत म्हणत आपण बाजारातली सगळ्या सूक्ष्मघड निर्मिती होणाऱ्या औषधं म्हणजे जो DNA RNA maintain ठेवण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या आपण करण्याचा प्रयत्न केला. एक आठवण म्हणून सांगतोय, त्यावेळीसुद्धा सांगत होतो की पाठीमागचे व्हिडिओ काढून आपण बघू शकता, सूक्ष्मघड निर्मिती ही केवळ बागेच्या पडणाऱ्या सूर्यप्रकाशावर, असलेल्या टेम्परेचरवर, दिलेल्या न्यूट्रिशनवर आणि करत असलेल्या पाणी नियोजनावर अवलंबून राहते. मग त्यावेळी आपण पानदेठ परीक्षण करून आपण बोरॉन, झिंक, मॅग्नेशियम, काही प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरस ह्याच्यावर आपण मेंटेन ठेवलं आणि आपण सूक्ष्मघड निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. वॉटर मॅनेजमेंट त्या काळात आपल्या हातात नव्हती, तर आपण 05234 आणि सल्फर आणि 0-0-50 आणि सल्फर आपण थोडीशी खताची मात्रा जमिनीतून देण्याचा प्रयत्न केला. अजून एक गोष्ट, फॉस्फरस चांगला मिळण्यासाठी आपण 30 ते 60 ह्या दिवसांच्या दरम्यान आपण किमान 10 वेळा 05234 चांगल्या दर्जाचं स्प्रेला घेण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी आपण चांगल्या दर्जाचा युरेसिल निव्वळ DNA RNA चांगला मेंटेन होण्यासाठी स्प्रे केला आणि चांगल्या दर्जाचा 6B आपण सायटोकायनिन लेवल वाढण्यासाठी केला. बस इतकंच काम अपेक्षित होतं, कारण सूक्ष्मघड निर्मिती कोणतंही संजीवक करत नाही, तर सूर्यप्रकाश, न्यूट्रिशन बॅलन्स, वॉटर मॅनेजमेंट आणि तापमान ह्या गोष्टी करतात. त्यावेळीसुद्धा सांगत होतो की सूक्ष्मघड निर्मिती यंदा चांगली होणार आणि चांगली झालीसुद्धा. बागेत घड निर्माण झाले, पण त्या घडाला मॅच्युरिटी आणि त्या मॅच्युरिटीनंतर जी पक्वता चांगली यायला पाहिजे होती आणि त्यानंतर डिलिव्हरी आपल्याला चांगली व्हायला पाहिजे होती, ती मात्र करता आली नाही आपल्याला, कारण निसर्ग आहे. कारण ते आपल्या हातात गोष्ट राहिली नव्हती, कारण 5 मे पासून पावसाळा चालू झाला, मान्सूनसुद्धा लवकर आला आणि आज अखेर पाऊस पडतोय. त्यामुळे ज्या बंचला जी सूक्ष्मघड निर्मिती झाली त्या बंचला जी मॅच्युरिटी यायला पाहिजे होती ती मॅच्युरिटी आपल्याला मिळवता आली नाही. ह्याला कारण फक्त निसर्ग आहे, ह्याला कारण दुसरं काही नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात आली की सूक्ष्मघड निर्मिती फक्त सूर्यप्रकाश आणि तापमान करतं, न्यूट्रिशन बॅलन्स आणि वॉटर मॅनेजमेंट. तो विषय आता जाऊ द्या, पुढल्या वर्षी आपण त्या विषयावर पुन्हा एकदा सविस्तरपणाने नेमकं बोलण्याचा प्रयत्न करूया. मग आपला आला प्रश्न डिलिव्हरीचा, म्हणजे सूक्ष्मघडाची निर्मिती जी झाल्या त्याची चांगली शेवटच्या टप्प्यातली मॅच्युरिटी करून घेणं, डिलिव्हरी करणं. त्यासाठी सुद्धा मी सांगत होतो की मुळीला प्लॅनोफिक्स द्या, ह्युमिक ॲसिड द्या, थोडा गूळ द्या, दूध द्या आणि 6B देऊन ते ट्रीपमधून सोडून द्या. आणि छाटणीनंतर 72 तास म्हणजे 48 72 ते 96 तासापर्यंत पेस्ट लावू नका. म्हणजे काय होईल, त्या आतल्या आत त्या बंचला चांगली मॅच्युरिटी शेवटच्या टप्प्यातली चांगली मिळेल, डिलिव्हरी आपल्याला चांगली करून घेता येईल. आपण डिलिव्हरी केली, डिलिव्हरी केल्यानंतरची वॉटर मॅनेजमेंट आपण त्या विषयावर बोललो आहे. त्यानंतर 8व्या दिवशी आपण प्रयोग केला लिहोसिन आणि 05234चा. एक्सपोर्टला लिहोसिन अजिबात चालत नाही आहे.
पुन्हा 9व्या दिवशी पुन्हा 0.52-34 लिहोसिन, 10व्या दिवशी पुन्हा 0.52-34 लिहोसिन आणि त्यानंतर अनेक आपण रिसर्च पेपर बघितले, अनेक केमिकल्स आपण शोधण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून जो गोळीघड आहे, जो सूक्ष्मघड निर्मिती झालेली आहे परंतु मॅच्युअर झाला नाही, त्याला काय पद्धतीनं थांबवता येईल आणि शेवट काचेच्या पेटीत जे बाळ ठेवून आपण जे वाढवण्याचा प्रयत्न करतो तसं काय करता येईल ह्याच्यावर बराच उहापोह झाला. मी काल त्याच्यावर व्हिडिओ केला होता. मी झाल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हे त्याच्यावर चांगलं काम करेल. मग त्याचा प्रश्न आला प्रमाणाचा, कारण बागायतदारांना भीती वाटते. ते प्लॅनोफिक्स नावानं बाजारात मिळतं, नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड डायरेक्ट केमिकलसुद्धा मिळतं, फक्त त्याचं PPM आपल्याला पुन्हा कमी करून घ्यावं लागतो. त्यापेक्षा प्लॅनोफिक्स वापरलं तरी चालेल किंवा कोणत्याही कंपनीचा प्लॅनोफिक्स नॅप्थॅलिक ॲसिड असला तरी चालेल, पण बाहेरचं चांगलं आहे ते वापरण्याचा प्रयत्न करा. त्याचं प्रमाण आपण फ्लॉवरिंगमध्ये देताना 100 लिटर पाण्यासाठी 7 ml देतो, 7 ml देतो. माल काढणीच्या वेळी त्याचा आपण वापर केला, सुंदर रिझल्ट मिळाले. 100 लिटर पाण्याला 100 ml आपण ते प्रमाण दिलं. त्याचाच वापर करून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला अनेक प्रयोगानंतर लक्षात आलं की ह्याचा वापर जर एकरी 50 ते 60 ml, 50 to 60 ml आपल्याला जे औषध आपण फवारतोय फक्त कॉपर सोडून त्यातून जर फवारलं तर सुंदर रिझल्ट्स आपल्याला मिळतात. फक्त 2 दिवस म्हणजे 24 ते 36 तास बाग थोडीशी कॅनॉपते, पानं थोडीशी उलटी होण्याचा धोका असतो, काय धोका नाही आहे, उलटी थोडीशी होतात, शेंडा थांबतो, पण दरम्यानच्या काळात जो पांढरा घड आहे त्याला ताकद मिळताना दिसते. खूप सुंदर एक्सलंट रिझल्ट बागायतदारांना मिळायला लागले. आणि नेमकं प्लॅनोफिक्स 11, 12, 13, 14 आणि 15 दिवसांच्या दरम्यान कधीही द्या. दिल्यानंतर मात्र एक काळजी घ्या. समजा तुम्ही 12व्या दिवशी जर प्लॅनोफिक्सचा स्प्रे केला, त्याच्या अगोदर नको, कारण अजून त्याला लीप नाही आहेत, म्हणजे पानं नाही आहेत, त्याला एक 2 ते 3 पानं अवस्था यायला पाहिजे, म्हणजे पोंगा चांगला उमललेला पाहिजे. म्हणजे काय होईल, त्या पानातलं सगळी ताकद त्या घडाकडे जाते, असं त्या नॅप्थॅलिक ॲसिडचं काम आहे. वाढही चांगली मंदावते. ह्याचा रेसिड्यूसुद्धा राहत नाही आहे एक्सपोर्टसाठी. प्लॅनोफिक्सचा रेसिड्यू जास्तीत जास्त 14 ते 16 दिवसापर्यंत राहतो आणि हे तर सुरुवात आहे, त्यामुळं अजून भरपूर आपल्याला 100 ते 120 दिवस आपल्याला शिल्लक आहेत, त्यामुळे रेसिड्यूचाही धोका नाही आहे. हे द्या.
एकरी 50 ml साधं M45 Acrobat जे कुठलं औषध आहे फक्त कॉपर सोडून त्याचा स्प्रे द्या. हे झालं पांढऱ्या व्हरायटीसाठी, कोणत्याही व्हरायटी असू द्या. काळ्या व्हरायटीसाठी म्हणजे कलर व्हरायटीसाठी कोणतीही कलर व्हरायटी असू द्या, त्याच्यासाठी मात्र प्रमाण थोडंसं जास्त घ्या. एकरी 75 ml आपण प्रमाण घ्या. बाग एखादा दिवस 24 ते 36 तासापर्यंत थोडीशी थांबेल, पुन्हा ते प्लॉट चांगला चालायला चालू होईल. त्यावेळी कोणतंही खत देऊ नका, गरज असेल तर पाणी द्या, अन्यथा गरज नसेल तर पाणी देऊ नका. दुसऱ्या दिवशी पोटॅशियम डाय आर्थोफॉस्फेट म्हणजे PDH 100 litre पाण्यासाठी 100 ग्रॅम आणि बोरिक ॲसिड 100 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम कोणत्याही औषधातून दिला तरी चालेल. त्यात 6B देणार असला तरी 6B द्या. 6Bचा सुद्धा रेसिड्यू पोटॅशियम हायड्रॉक्साईडचा राहणार नाही आहे, फारसा त्रास अजिबात होत नाही. फ्लॉवरिंगमध्ये एखादा दुसरा स्प्रे आरामात चालू शकतो. त्यानंतर तिसऱ्या दिवशी मात्र त्याला बायोस्टिम्युलंट द्या. मी म्हणेन की आपल्या कंपनीचं द्या वाय पॉवर. तुम्हाला जर तिथं उपलब्ध नसेल तर दुसऱ्या कंपनीचं दिलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो वाय पॉवरची मागणी करा. 100 लिटर पाण्यासाठी त्याचं प्रमाण आहे 25 ml किंवा एकरी 100 ml बायोस्टिम्युलंट म्हणजे वाय पॉवर एकरी 100 ml स्प्रेमधून कोणत्याही औषधातून द्या. हे 3 स्प्रे गेल्यानंतर तुम्हाला बागेतली सुधारणा आपोआप आपल्या डोळ्यांना चांगली दिसेल. सुंदर रिझल्ट्स बागायतदार मित्रांनो मिळतील. यंदा अडचण आहे, सूक्ष्मगण निर्मिती झाली परंतु मॅच्युरिटी आपल्याला करून घेता आली नाही, कारण त्याला कारण निव्वळ आणि निव्वळ निसर्ग आहे. मुळीच्या क्षेत्रात जे हवा खेळायला पाहिजे होती ती खेळली नाही आहे, वापसा कंडिशन अजिबात मिळाली नाही, पानांना सूर्यप्रकाश मिळाला नाही, त्यामुळे हे अडचणी निर्माण झालेत. बाकी काही त्यात दुसरा दोष नाही आहे, म्हणजे आपला मानवाचा त्यात दोष नाही, निसर्ग आहे शेवटी, त्याच्या पुढं आपण जाऊ शकत नाही आहे. त्यामुळे बागायतदार मित्रांनो, शेवटपर्यंत लढायचं, शेवटपर्यंत झुंजायचं ही आपली वृत्ती आहे. हातपाय गाळून बसायचं अजिबात नाही आहे, लढायचं शेवटच्यापर्यंत. आपण प्रत्येक गोष्टीला कुठला मालिक्यूल सापडतोय का बघायचं काम करत राहायचं. फ्लॉवरिंगमध्ये जी इथॅफॉनची लेवल वाढते ती कोणत्या केमिकलनं कमी करता येईल आपल्याला, त्याच्यावर आपलं काम चालू आहे. तुमच्याकडे काय त्याचे रिसर्च असतील, तुमचं एखादं प्रॅक्टिस असेल तरी नक्की शेअर करा. आपण ते चांगलं असेल तर सगळ्या बागायतदारांना नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करू. पण बागायतदार बंधूंनो, एकमेकाच्या हातात हात घालून द्राक्ष शेती अत्यंत सोपी आणि कमीत कमी खर्चातली करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.